नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या व्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदमय जाऊ. आज आपला छान असा डेली व्लॉग आहे. आज आम्ही गावाला आलेलो आहे. तर आमच्या गावची यात्रा आहे, तर त्यानिमित्त आम्ही आज गावाला आलेलो आहे. तर चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. पिल्ल्या, ए पिल्ल्या, बघतोय तिकडे. कुठं चाललोय आपण फिरायला? पिल्लू, अयो झोप आली का? गाडी चालवतोय. ए पिल्लू, मामा बरं गाडी चालवतोय होय तू. आहा, शिकला गाडी लवकरच. कुठे चालले आपण? यात्रेला मामाच्या, आहे ना पिल्लू? ए पिल्ल्या, चल चल. आजीला हॉर्न द्या. पिल्या, चला. यो पिल्या.
टुंगू. मामा किती उचकतो या.
यो बाई, किती आनंद झालाय पिल्या.
कुठं आलाय कुठं?
इकडं बघ.
मामाच्या घरी होय. मामाच्या घरी हो डुबर. अयो, ह्यांचं तर रान गरम लागते का दादाचं?
ए दादो, दाद्या,
कुठं आलाय? अगो माझी छुनू कुठे आल्यात? कुठं आल्यात?
<laughs>
आयो आयो,
ए पिल्लो,
तुमचं पहिलं घर आलं काय? पहिलं
इकडं बघ. काय ते गळ्यातलंच वडल तसा.
छोड, ते ओळखीच आहे ना.
बघतोय सारखं.
लवकर.
कामाचे बाबा नातवंड आले तर तिकडे कुठं फ्रीजकडे पाहताय?
पाणीच नाही.
त्याला मोटर चालू झाली, टाकी भरायला लागली, पाणीच नाही.
चला चला चला, चिकाट त्यातला का तो.
टाका खाली.
कोण आहे ना पिल्लू?
टाकी खाली.
मोकळा पटांगण तिकडे खेळतो.
बाबांकडं बघताय वय.
रडायला लागलं तिथे, रडायला
आ
नाही रडत, नाही रडत.
लागलं.
तुम्हाला दिलं टोपी.
बेल बेल तिचं.
नाही. टाचा उचलू उचलू कुठं चाललंय या?
त्यांचं हे काढ दिदे.
टाचा उचलू उचलू कुठं चाललंय?
अयो, काय झालं?
बाबांना मला मला हात उभा करा. लगेच काट्यावर बसावला वय बाबांनी.
काय ओथो आखू.
बांगडी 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 बांगडी
चला, काय कालवण करायचंय?
बांगडी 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 अडीम पांगडी बांगडी पांगडी बांगडी पांगडी बांगडी पांगडी बांग
तो काय तो अयो उभं राहतोय तो.
कडा बकाचा या.
बॉक्स कुठं आहे बा?
डीम पांगडी बांग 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 अडीम पांगडी बांग डीम पांग.
मला फोन करा, आला असेल तर माणूस पाठवतो, अर्जंट आहे थोडं.
छातीत खरखर करते.
ताजा ताजा माल वय. लईच ही झाली रे ग. मोठी कस काय झाली का? तोडली नाही ती.
तोडले नाही.
एक कॅरेट गावतो वय एका सरीला.
त्याच्यातलं दोन गावले.
दोन एवढी
तुझा छंद लागला, छंद लागला, म्हणाले की छंद लागला, छोटी लागली माझी पिल्लूची, छोटी लागली, अगे छोट लागला.
करमलं का अनु वहिनी आम्ही गेल्यावर?
नाही.
नाही नाही तुला माहिती आहे का आम्ही आज येणार आहे ती?
करमलं करमलं करमलं. हा.
कोण म्हणलं होतं?
ओके, इकडं आहे. तुम्ही पण कसं केलं? तुला काय लागलं?
झोपू दे त्याला, झोप आली बाळा. अगं बाई, आमची कामाची अनुवहिनी कशी झाडती या. काय झाडती ग बाई? अगं तिकडं कुठं वाटा सोडून? ए पोरे, तिकडं कुठं? होय का? आमच्या अनुवहिनी बाळ सांभाळती, वाटा झाडून घेते हाय ना. बाळ रडतात बघ आतमध्ये. ठेव बस कर.
काय काय काय?
अनुवहिनी आमची बाळ सांभाळती ना. दिसा दिल्यात वय खेळाय त्यांना वय ग. आम्ही गेल्यावर करमलं नाही अनुवहिनी तुला इकडे या.
नाही.
आ मग आजारी पडली होती, पडली ते आबा आजी म्हणली हाय ना.
करायचं कमाल बाबा. हो.
बाळ गेल्यावर लय रडली वय.
नाही. नाही.
<laughs>